NAGPUR जिल्ह्यात दारूच्या नशेत झालेल्या किरकोळ वादातून बाप लेकाने मिळून वस्तीतील तरुणाची हत्या केल्याची घटना समोर आली आहे.
दारूच्या नशेमध्ये क्षुल्लक गोष्टीवरनं त्यांच्यात वाद झाला. दोघेही एकमेकांना शिवीगाळ करू लागले. आवाज ऐकताच आनंदचा मुलगा दिनेश देखील तिथं पोहोचला. जितेंद्रशी वडिलांचे भांडण सुरू असल्याचं पाहून दिनेशनेही आक्रमक पवित्रा घेतला. दोघांनी जितेंद्रला बेदम मारहाण केली आणि चाकून त्याच्यावर वार केले. यामध्ये जितेंद्र रक्तबंबाळ झाला. हे पाहून दोन्ही आरोपी फरार झाले. या प्रकाराची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाली. त्यांनी जितेंद्रला रुग्णालयात नेलं असता डॉक्टरांनी जितेंद्रला मृत घोषित केलं. पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल करून आनंद आणि दिनेशला अटक केली आहे. पुढील तपास वाठोडा पोलीस करत आहेत.
अंतर्गत एक हत्येची घटना झाली आहे. नेमकी कुठे झाली, कशामुळे झाली, कोण आरोपी आहे आणि कुठल्या कारणावरून झाली, काय सांगते?
आपल्या वाठोडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये देवी नगर म्हणून एरिया आहे, संघर्षनगर चौकाच्या बाजूला. त्या ठिकाणी एक आनंदराव बावनकर आणि मृतक जितू उर्फ जितेंद्र गुजर यांच्यामध्ये हे दोन्ही दारू पिलेले होते. त्यांच्यामध्ये खर्रा घेण्याच्या याच्यावरून वाद झाला आणि ते एक एकमेकांना त्यांनी हाताने मारहाण केली. त्यानंतर आनंदराव हे घरी गेले रागाच्या ह्याच्यात आणि तिथे मुलाला सांगितलं की असं असं आमचं भांडण झालेलं आहे. आणि मग दोघं पण बाप आणि मुलगा दोन्ही दोघं चाकू आणि कोयता घेऊन याला मारण्यासाठी बाहेर निघाले. तर त्या गल्लीमध्येच उभा असलेला हा जितू उर्फ गुजर हा उभा होता. तर त्या मुलाने त्याला विचारणा केली आणि त्यानंतर त्यांच्यामध्ये वादविवाद होऊन आरोपी जो आहे जितेंद्र यांनी त्याला दिनेश सॉरी दिनेशने त्याला चाकूने मारहाण केलेली आहे आणि त्याचा मयत झालेला आहे तो. नाही, यांच्यामध्ये आरोपीचा किंवा फिर्यादीचा कोणताही रेकॉर्ड नाही आहे, मृतकचा कोणताही रेकॉर्ड नाही आहे. आणि तिथे आम्हाला माहिती एकशे बारानुसार कळालेली आहे. एकशे बारावर कॉल आला होता, त्यानुसार आम्ही तिथे तात्काळ पोहोचलो आणि आरोपींना देखील आम्ही तिथे जाऊन शोध घेऊन तात्काळ पकडलेला आहे. आमची डी बी टीमने त्यांना पकडलेलं आहे.
N T V news Marathi, Nagpur.